Hello everyone, good morning सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Koyansh Creation. तर आजच्या दिवसाची सुरुवात एका सुंदर अशा सकाळने झालेली आहे, जसं की तुम्ही बघूच शकता. आणि या चिमणा चिमणींमधील संवाद बघून त्यांच्यामध्ये छान असं घट्ट नातं असल्याचं समजत होतं. त्याचप्रमाणे रोजच्या सकाळच्या नित्यक्रमानुसार आज गुलाबी नाश्त्याने सकाळची शोभा वाढवली. तर थोडंही धीर न घेता गुलाबी नाश्त्याचा लाभ घेत असून छान अशा रिमझिम पडत असणाऱ्या पावसाचे आनंद देखील लुटले.
जेवण करणार नाही तू आता? जेवण पण करायचं आहे, ओके? निवी दीदीचं फेवरेट खिचडी, हो की नाही? गरम आहे, थांब थांब, थंड होऊ दे. थांब, मी तुला नाही का ते तूप व्यवस्थित मिक्स करून देते निवी. चलो. हम्म? काय झालं ग? हम्म? निवी झोपते पुन्हा? झोप थोडा वेळ. बघा, हे काढले पिकले होते या टोपलीमध्ये, तर या टोपलीमधनं मी काढून बाहेर काढले आणि निवी दीदी निवी दीदीने ते खेळायला घेतले खेळायला घेतले आणि हे बघा ते एकदम फुटलं खेळता खेळता, तर हे फ्रॉकला डाग लागले. तसं नाही करायचं, लागेल ते, हो ना निवी? कसं लागलं इथं हे डाग? तू खेळत होती हो ना? हे बघा, निवी दीदीला जेवण करायला दिलं तर निवी दीदीने नवीनच खेळाचा शोध लावला आज. कसं करत आहे तू? कशी खेळत आहे? हं? हे बघा, हे शिजलेलं दिसत आहे ना, हे यांना बटन समजून ती अशी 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 टॅप टॅप केल्यासारखी करत होती. तिच्याकडे एक खेळणं आहे रबराचं, त्याच्यासोबत दीदीकडे एक रबराचं खेळणं आहे, त्याला ती अशी टॅप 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 करत असं खेळत असते सारखी. तर त्याच्यासारखं नाही का ते पोळीला असं शिजलेलं आहे, त्याला अशी टॅप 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 करून अशी खूप वेळची खेळत बसली होती, हो ना. आणि मी जेव्हा दाखवलं तेव्हा बंद केलं हिने, आणि दाखव म्हटलं <laughs> दाखव म्हटलं तर मग पुन्हा मग जेवण करायला लागली, हो की नाही? हो, नवीनच खेळ शोधत असते काही ना काही, काही ना काही डोकं चालवतच असते. हो बाबू बाबू.